पासून करतोय आपण. म्हणजे आजी बसली, तिचं ते वाक्य झालं.
वसुताई वसुताईंचं
अस्मिताचं तिचं जे वाक्य आहे ना ते झालंय, ते मास्टरमधून मिळालंय मला.
हो सर.
हा, ती म्हणते ना घर किती छान आहे आमच्या इथे ते केलं.
हा.
तर वसू, तुमचं वाक्य आहे, तुमच्या वाक्यापासून घ्या.
माझ्या वाक्यापासून. Okay okay.
या, रोलिंग ॲक्शन.
हम्म. आमच्याकडे ना सगळं नंदिनीच्या मनासारखं होतं. आता ती आमच्या घरी आली ना की ती असेल राणी आणि आम्ही आम्ही सगळे तिचे गुलाम.
सगळ्यांकडे बघितलं, ऑकवर्ड झालं.
या पार्थच्या आत्या.
हो हो, नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
नंदिनीच्या सासरची माणसं, सॉरी, नंदिनीच्या सासरच्या माणसांचं काय आहे?
वाक्य सांग.
नंदिनीच्या नंदिनीच्या सासरची माणसं तिच्यावर खूप
नंदिनीवर खूप प्रेम आहे, खूप प्रेम
खूप प्रेम
प्रेम करतात.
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 Roll rolling and action.
नंदिनीच्या सासरची माणसं तिच्यावर खूप प्रेम करतात.
अस्मिता म्हणते, म्हणजे सेम आमच्यासारखंच. तन्वी आमची अगदी फेवरेट आहे.
तन्वी, ये ना बाळा पुढे.
To shot. आता तर एक मिनिट. हा, रेडी? आली पुढे. Rolling and action.
ही माझी होणारी सून तन्वी.
पाया पडा.
सुखाने संसार करा, सुखी राहा.
To shot. Continue.
Kavya म्हणते, तुम्ही सगळे भेटल्यावर ना खूप मस्त वाटतं वैश मावशी. तन्वी, आजच्या संगीतमध्ये आपण मस्त धमाल उडवूया. तेवढ्यात सावित्रीबाईंचा आवाज आला, पूर्णाई. पूर्णाई म्हणते, माई. उभ्या राहिल्या, आल्या,
इकडे राईट ऑफ कॅमेरा आल्या त्यांनी, आजी आणि दोघी उभ्या राहिल्या, त्यांनी मिठी मारली, बसल्या त्या खाली.
त्यांची मिठी झाली.
कंटिन्यू.
सावित्रीबाई म्हणतात, मी ऐकलं की प्रतिमा परत आले, ती आणि रविराज कसे आहेत? तेवढ्यात रविराज आणि प्रतिमा येतात.
ते आले मागून.
अश्विन म्हणतो, ते बघा दोघांना शं
ओके, या रविराज आणि प्रतिमा. तिसरा कॅमेरा, टू शॉट.
हो, चलो या मार्क बुला सर.
और ले, और ले, अबे उधर ले, उधर उधर दूर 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 उधर दूर, और बस ज्यादा हो गया, थोड़ा अंदर ले, बस थोड़ा हाइट ले, हाइट मतलब इसको ऊपर ले, इसको तो दूर ले, थोड़ा दूर ले हो जाएगा हाइट, थोड़ा दूर ले हो जाएगा।
क्यों मागे ए राजा मागे येतो.
असं
अजिबात नाही फिरत आहे. हा हा, एकदा लुक, एकदा लुक शिल्पा, एकदा लुक. हा, एक मिनिट, शिल्पाताईला जरा हाईट द्या ना, पाटला द्या ना, पाटला.
पाटला द्या.
आता हे जस्ट आले दोघ जण पुढे आणि त्या म्हणतात, कोण आपल्या माई, माई, माई म्हणतात.
सावित्रीताई.
Roll rolling and action.
प्रतिमा, ओळखलंस का मला?
नाही, ती नाही ओळखणार. प्रतिमा, या या सावित्रीबाई म्हणजेच माई. आपल्या लग्नात यांनीच आपल्याला आशीर्वाद दिला होता.
प्रताप म्हणतो, प्रतिमा, माईंचा एकूण एक शब्द खरा ठरतो हा? सावित्रीबाई म्हणतात,
एक मिनिट, एक मिनिट. अं, सागर दादा आणि हिचा कॅमेरा थोडासा ओपन करा, थोडा मागे घ्या, कारण तो खूप कट टू कट.
टाइट हो गए तो वाइड कौन करेगा?
हे होत आहे का?
पड़ोसी वाला आके।
रोल.
दोस्त, क्या हो गया यार?
Same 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 ball continue, same ball continue. झालं आता, झालं. Rolling and action.
प्रतिमा, ओळखलंस का मला?
मी सॉरी, तिथून घेते.
या, रोलिंग.
एक सेकंड सर, होल्ड.
झालंय ते.
तेच म्हणलं, कंटिन्यू.
प्रताप, प्रताप बोला ना.
प्रतापच्या लाईन.
प्रताप, हा.
जिथून थांबलो तिथूनच कंटिन्यू. या, रोलिंग अँड ॲक्शन.
प्रताप म्हणतो, प्रतिमा, माईंचा एकूण एक शब्द खरा ठरतो हा. प्रतिमा अ, सावित्रीबाई म्हणतात, माझा आशीर्वाद नेहमीच तुमच्या पाठीशी असतो. प्रतिमा, तुझ्या मुलीचं आणि अर्जुनचं लग्न जमलं ना, तेव्हा मी त्यांनाही आशीर्वाद दिला होता की ते आयुष्यभर एकमेकांना साथ देतील. आणि माझा आशीर्वाद कधी वाया जात नाही हा. अर्जुन आणि तन्वीची जोडी कधीही नाही तुटणार.